अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला बेलाचं झाड, ज्यांच्या घरामध्ये बेलाचं झाड असेल ते बेलाचे पानं कधी तोडावे, बेलाचे झाडाच्या फांद्या तोडाव्यात का, खूप झाड मोठं झाले असेल तर काय करायचं, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. बेलाचं झाड आपल्या घरासमोर येण्यासाठी पण आपलं भाग्य पाहिजे, आपलं पुण्य पाहिजे. जर तुमच्या घरामध्ये जर दोष असेल, पितृदोष असेल, सगळे दोष असेल किंवा घरच दोषित असेल, तुम्ही जर साखर जर मुंग्याला टाकली तर मुंगी पण साखर खात नाही, माणसाचं सोडून द्या, मुंगी पण साखर खात नाही ज्यांचं घर दोष असेल. आणि तुमच्या घरासमोर जर बेलाचं झाड आलं आलं असेल तर ती जी जागा आहे, तुमची घराची जेवढी जागा आहे ती पवित्र जागा समजावी. कारण की बेलाचं झाड असं कोणाच्याही घरासमोर येत नाही, एक असो दोन असो. आमच्या घरासमोर तर दोन बेलाचे झाड आहे, नाही येत. तुमचे कर्म चांगले पाहिजे, तुमचं पुण्य चांगलं पाहिजे, तुम्हाला लोकांबद्दल आस्था चांगली पाहिजे, तर तुमच्या घरासमोर बेलाचे झाडे येतील, एक किंवा दोन. असे खूप जण आहेत ते बेलाचे झाडं खूप सेवेकरी म्हणता मला की दादा आम्ही खूप बेलाचे झाडं लावले पण ते जळून जातात, तुळस जळून जाते. कशामुळं? हे घरामध्ये दोष, घरामध्ये दोष तुमचे हे करायचे असेल तर गुरुचरित्र पारायण करा, नवनाथ पारायण करा, दोष पूर्ण निघून जातील आणि मन शुद्ध करा, बस, बाकी काही गरज नाही. आता बेलाचे झाड ज्यांच्या घरासमोर आहे ते भाग्यवान आहेत आहेतच. आणि आता बेलाचे झाड तुमच्या घरासमोर आहे, मग आता अहम भाव नाही ठेवायचा, गर्व नाही करायचा. कोणी पानं तोडत असेल तोडा म्हणायचं, आम्ही तर बिंदास म्हणायचो तोडा बिंदास, काही होत नाही. जेवढे पानं तोडणार तेवढे पानं येणार. हे बेलाच्या झाडाचं वैशिष्ट्य आहे. वैशिष्ट्य कसं छान आहे बघा. आमच्या आमच्या घरासमोर बेलाचं झाड आहे ना, सकाळपासून म्हणजे सहा वाजेपासून लोक तोडायला चालू होऊन जातात. बायका कशाने तोडतात, तोडायला चालू होतं. आम्ही कधी बोलत एक शब्द बोलत नाही, कारण झाड कोणाचं आहे ते देवाचं झाड देवाचं आहे, लावलं कोणी? देवानेच लावलं, आपलं काही नाही. कारण की पहिली गोष्ट येतच नाही ते. खूप बायका असेल ते तोडत असतात. पण तुम्हाला एक ज्यांच्या घरासमोर बेलाचं झाड आहे त्यांच्यासाठी काही नियम आहेत ते सांगतो मी आपल्याला, की सोमवारी बेलाच्या झाडाचं पानं तोडायचे नाही. कोणी असो त्यांना सांगायचं सोमवारी तोडू नका तुम्ही, बाकी बाकी दिवस तोडा, सोमवारी बेलाचे पानं तोडायचे नाही.
आता आपल्या घरासमोर बेलाचं झाड आहे म्हणजे मग काय, मग त्या बेलाच्या झाडाची काळजी पण घ्यायला पाहिजे. कशी काळजी घ्यायची? त्याला एक भगवा कापड असेल, लाल कापड असेल, तो बेलाच्या झाडाला सगळ्या बाजूनी लावायचा. ओके. आता त्यांच्या फांद्या खूप मोठ्या झाल्या असतात. खूप ठिकाणी काय होतं, खूप फांद्या फांद्या आहेत मोठ्या होत्या, मग तोडलं चालतं का? चालतं, पण कधी? सोमवार सोडून. सोमवार सोडून त्या करायच्या, त्या बेलाच्या झाडाला विनंती करायची, त्यांना नमस्कार करायचा, कारण की बेलाच्या झाडाच्या खाली ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे भगवान शंकराचा वास असतो असतो. मग त्यांना विनंती करायची की आम्ही हे जे फांद्या आहे ते तोडत आहे, तोडू तोडायचे का असं म्हणायचं, त्यांना विनंती करायची, मग तुम्ही तोडू शकता. तर आमच्या घरासमोर जे बेलाचं झाड होतं ते तर मला एका सेवेकरी ताईंनी दिलं होतं. ते सेवेकरी ताईंनी मला त्यांच्या घरून मला दिलं होतं. ते दिल्यानंतर मी ते लावलं, लावल्यानंतर खूप मोठं झालं ते. आज समजा आज भरपूर आमच्या घरासमोर भरपूर लोक रोज घेऊन जातात ते बेलाचे पानं असेल, महादेवाला वाहता, रोज जरा तोडून जातात, रोज डेली. हे सगळं पुण्य आहे ना, ज्या ताईंनी मला ते बेलाचं झाड दिलं त्या ताईला सगळं पुण्य जातं, लक्षात ठेवा. सगळं पुण्य त्या ताईला जात असतं. का बरं? त्यांनी जे झाड दिलं. म्हणून कधीही तुम्हाला जर वाढदिवस असेल, लग्न असेल, काही असेल तर तुम्ही बेलाचं झाड गिफ्ट म्हणून देऊ शकता, बेलाची फांदी देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. कारण की बेलाच्या झाडाला जेवढे पानं येतील, जेवढे लोक तोडतील, एक तुम्ही दहा पानं तोडले तर पन्नास पानं येत असतात. आणि पहिले मला वाटायचं हे खूप जण तोडताय पानं, मग झाड खराब होईल, काही होत नाही झाडाला. जेवढे पानं तोडाल तेवढे नवीन पानं येत असतात, हे वैशिष्ट्य आहे तसं. तर सोमवारी तोडायचं नाही, दुसऱ्याला तुम्ही फांद्या आहे ते तोडून देऊ शकता. त्याला बेलाच्या झाडाला एक लाल कापड आहे ते लावा. जमलं तर दर सोमवारी, फक्त दर सोमवारी दूध असेल बेलाच्या मानाला, बेलाच्या झाडाला दूध टाकायचं दर सोमवारी. तुम्ही एक दिवा आहे तो दिवा लावायचा. बेलाच्या झाडाच्या खाली जर दिवा लावला तर आपल्या पितरांना संतुष्टी लागते, पित्र संतुष्ट होता. दर पौर्णिमा, दर अमावस्याला बेलाच्या झाडाच्या खाली तुम्ही दिवा लावायचा. बेलाच्या झाडाला कधीही आंघोळ न करता हात लावायचा नाही. खूप जण असे गाऊनवर हात लावता, आंघोळ न करता हात लावा. त्यांना तुम्ही म्हणायचं की आंघोळ करा प्रॉपर, झाडाला नमस्कार करा, मग करा. बेलाच्या झाडाला जर प्रदक्षिणा मारल्या, बेलाच्या झाडाला जर तुम्ही प्रदक्षिणा मारल्या तर भगवान शंकराला प्रदक्षिणा मारल्यासारखं आहे. म्हणून कमीत कमी पाच, कमीत कमी सात, कमीत कमी अकरा बेलाच्या झाडाला प्रदक्षिणा मारायला हव्यात, तरी पण खूप पुण्य भेटत असत. बेलाच्या झाडामध्ये आता आमचं जे बेलाचं झाड आहे त्याला कधी कधी पाच पानं येतात, कधी कधी सात पानं येतात, वरच्या लेवलला येत असतात कधी कधी पाच पानं, सात पानं. ते पण पुण्याचं लक्षण आहे. ते पानं पण जपून ठेवायचे आणि ठेवून द्यायचे.
बेलाचं झाड जेव्हा आता आपल्या घरासमोर असेल, आपल्या घरासमोर असेल म्हणून तर आपल्याला काही वाटत नाही, पण ज्यांच्या घरासमोर आहे त्यांना खूप अभिमान वाटतो, अरे नाही यांच्या घरासमोर आहे. तर बेलाचं जे खोड असतं ते खोडामध्ये त्या खोडाला काय करायचं, एक लाल कपडा असेल तो लावा, दूध टाकायचं, दर सोमवारी दूध टाका. आणि जे बेलाचे पानं असेल ते बेलाचे पानं ज्यांना शुगर असेल त्यांनी बेलाचे पान रोज एक महादेवाला वाहायचं. वाहिलेलं पान जर महादेवाचं खाल्लं आपण तर आपलं जे शुगर आहे ते कमी होतं, जी लेवल आहे ती कमी होती. फक्त ही रोज करायचं आहे. आणि खूप जणांचं मत असं महादेवाला वाहिलेलं बेलाचं पान आहे मग तेच वाहिलेलं डबल चालतं का? चालतं. महादेवाला वाहिलेलं पान असेल त्याच्यात थोडं पाणी टाकायचं आणि ते वाहायचं डबल, सगळं चालतं. ज्यांच्या घरासमोर बेलाचं झाड असेल ते पुण्यवान आहे, म्हणून सगळ्यांनी आपल्या घरासमोर एक बेलाचं झाड किंवा औदुंबराचं झाड, औदुंबराचं झाड किंवा बेलाचं झाड प्रत्येकाने लावायला पाहिजे. एक प्रकारची एनर्जी तुमच्या घराला नजर लागत नाही. जर ज्यांच्या घरासमोर बेलाचं झाड असेल त्यांच्या घराला कधीही नजर लागत नाही, कारण की भगवान विष्णूंचा वास असतो, कस का नजर लागणार आहे? भूत पिशाच निकट नाही यावे. ज्यांच्या घरासमोर बेलाचं झाड असेल तुम्हाला भूत पिशाच काहीच येणार नाही. भगवान शंकर असल्यावर कशाला कशाची चिंता आणि कशाची काळजी. म्हणून प्रत्येकाने जर खूप जण म्हणणार मग गॅलरीमध्ये लावलं चालेल का? शंभर टक्के चालेल, लावा. आता श्रावण येतोय, श्रावणामध्ये तू दुसऱ्यांचे बेलाचे झाड तोडल्यापेक्षा आपल्या घरचं बेलाचं पान महादेवाला वाहणं हे खूप पुण्य आणि खूप आनंद वाटतो की आपल्या घरासमोरच आपण पान तोडतोय, विकत आणायची गरज नाही, काही गरज नाही विकत आणायची. काय करायचं, प्रत्येकाची जर गॅलरी असेल, आता खूप जण मुंबई, पुणे, दिल्ली दुसऱ्या देशात सगळे राहत असेल किंवा ज्यांच्या घरासमोर असेल त्यांनी आता बेलाचं झाड नर्सरीमधून विकत आणा किंवा कोणाकडून फांदी तोडून घ्या किंवा नर्सरीमधून विकत आणा, छोटं झाड कुंडीमध्ये लावा. मी पण विकत आणलं, दुसरं झाड आहे ते विकत आणलं, लावा, काही प्रॉब्लेम नाही. लावलं तिथे येतं. लावच्या लावायच्या वेळेस म्हणायचं, विनंती करायची भगवान शंकराला, लावल्यानंतर ते येतं झाड, ते झाड लावायचं आणि ते झाडाला लावल्यानंतर त्याचे जे पानं आहे तेच भगवान शंकराला आपल्या घरी व्हायचे, दुसरं आणायची गरज नाहीये. श्रावणामध्ये खूप लोक बेलाचे ते विकत असतात, पण आपण घरच्या घरी लावा आणि प्रत्येकाला श्रावणामध्ये आपल्याला भेटेल. श्रावणामधले कोणते व्हिडिओ करायचे असेल मला कमेंट करून सांगा. पाच श्रावणी सोमवार आहे, उपवास कसा करायचा, पूजा मांडणी कशी करायची, मूठ कोणती आहे, काय करायचं काही नाही, याच्याबद्दल मी पूर्ण माहिती करणार सांगणार आहे. पूर्ण श्रावणामध्ये गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण याच्याबद्दल पूर्ण माहिती सांगणार आहे. अजून कोणते व्हिडिओ करायचे असेल तर मला अवश्य सांगा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.